मालेगाव उमराणे जवळ चालकाला झोप लागल्याने बस झाली पलटी, जवळपास पंचवीस प्रवासी जखमी. कल्याण ते न्हावी येथे जात असणारी मुरबाड बस डेपोची बस क्रमांक एम एच चौदा ए बी चारशे त्र्याऐंशी ही नाशिक येथून जळगाव येथे जात असताना मुंबई आग्रा महामार्गावरील उमराणे गावापासून काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली आहे.
आजी कुठून कुठे चालले होते तुम्ही?
मी जळगावला.
कुठून बसले ते?
नाशिकहून.
बरं, काय झालं काय सांग?
ते बसचा ॲक्सिडंट झाला.
अच्छा, कोण कोण होतं तुमच्यासोबत?
कोणीच नाही. मी एकली जाते येते कवा बी.
कुठून कुठे प्रवास करत होतात तुम्ही, काय झालं?
आम्ही नाशिकहून जळगावला येत होतो.
अच्छा, आणि नेमकं कसं झालं?
बसवाल्याला झोप लागून गेली.
अच्छा.
तो म्हणे की टू व्हीलरवाला आला समोर, पण यांचं लक्ष होतं पूर्ण.
मी त्याच्या मागेच बसला होता.
त्यांच्याच मागे आम्ही होतो.
तुम्ही बस हां.
त्याने थोडीशी अशी मान इकडे टाकून दिली. मी त्याला ओरडला, अरे म्हटलं उठ उठ. तर अशी हायवेच्या खाली सरकून गेली गाडी.
किती प्रवासी साधारण?
प्रवासी काही अंदाज नाही, पण तीस तीस एक असतील.
बरं.
हे पण होते त्याच्यात ते.
चालकाला झोप लागल्याने सदर अपघात झाल्याचा प्रवाशांनी आरोप केला आहे. या बसमधील जवळपास पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने प्राथमिक सामान्य रुग्णालय तसेच खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
काय नाव तुमचं?
सचिन शेळके.
कुठून कुठं बस चालली होती?
कल्याण न्हावी.
हां,
कल्याण ते न्हावी.
बस कुठून कुठं चालली होती?
कल्याण ते न्हावी.
कल्याण ते ना. ओके. आणि कुठल्या डेपोची बस आहे?
मुरबाड.
मुरबाडची. काय असं झालं, किती वाजता झाला?
एक दीडच्या आसपास.
काय झोप लागली होती तुम्हाला?
नाही, बाईकवाला या पट्ट्यात आला आडवा.
अच्छा.
हो.
किती प्रवासी बसमध्ये बस?
पंचवीस तीस असतील.
आणि कंडक्टर?
कंडक्टर गाडीपाशी.
गाडी.